बहिणीच्या लग्नात बावीस वर्षीय युवतीचा तीन मिनिटे जबरदस्त डान्स, नंतर स्टेजवर हृदयविकाराचा झटका, व्हिडिओ आला समोर. परिणीता खाली पडल्यानंतर लोकांना धक्का बसला. सुरुवातीला लोकांना हा तिचा डान्स परफॉर्मन्स वाटला, पण काही वेळातच लग्नाला उपस्थित असलेले लोक स्टेजवर धावले. तोपर्यंत परिणीताचा मृत्यू झाला होता. मध्य प्रदेशातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून कोणालाही प्रश्न पडेल की मृत्यू असाही येऊ शकतो का? बहिणीच्या लग्नात जबरदस्त डान्स करणाऱ्या बावीस वर्षीय युवतीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. डान्स करताना ती स्टेजवर पडली. काय घडलं कोणालाही कळलं नाही. त्यानंतर धावपळ उडाली आणि तिला रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु हृदयविकाराने तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मृत्यू झालेल्या युवतीचं नाव परिणीता जैन आहे. विदिशा जिल्ह्यातील मगदम रिसॉर्टमध्ये लग्न समारंभातील संगीत रजनीचा कार्यक्रम सुरू होता. या लग्नासाठी इंदूरवरून परिणीता जैन आली होती. तिच्या सावत्र बहिणीचं लग्न होतं. या लग्नासाठी तिने एका गाण्यावर नृत्य बसवलं होतं. संगीत रजनीत तिचे नृत्य सुरू झाले. तिने केलेल्या दमदार नृत्यामुळे टाळ्या वाजू लागल्या आणि तीन मिनिटं तिचे हे नृत्य सुरू होतं, परंतु त्यानंतर ती डान्स करताना अचानक खाली पडली. काय झालं हे लोकांना कळलं नाही. क्षणात होत्याचं नव्हतं झालं होतं. हृदयविकाराच्या झटक्यानं व्यासपीठावरच तिचा मृत्यू झाला होता. परिणीता खाली पडल्यानंतर लोकांना धक्का बसला. सुरुवातीला लोकांना हा तिचा डान्स परफॉर्मन्स वाटला, पण काही वेळातच लग्नाला उपस्थित असलेले लोक स्टेजवर धावले. तोपर्यंत परिणीताचा मृत्यू झाला होता. नातेवाईकांनी तिला रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तिची तपासणी केल्यावर तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. हृदयविकाराच्या झटक्यानं तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.